सर्वांच्या मार्गदर्शन संपन्न पार पडलेला आहे. आदरणीय विठ्ठल भाऊ, शिक्षक संघटनेचे व्यंकटजी गंधपवाड, शिक्षक संघटनेचे ज्येष्ठ नेते तथा मार्गदर्शक मधुकरजी उन्हाळे साहेब, विठ्ठल भाऊजी पावडे.
जय बिरसा, जय बिरसा, जय बिरसा, जय बिरसा. क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा की, आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा की. भगवान बिरसा, भगवान बिरसा मुंडा यांचा जय असो. भगवान बिरसा मुंडा यांचा जय असो. जय बिरसा, जय बिरसा, जय बिरसा, जय बिरसा मुंडा की, भगवान वीर बिरसा मुंडा की जय. जय आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा की जय. आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा की जय.
जुलमी ब्रिटिश शासनाच्या विरुद्ध क्रांतिकारक लढा देणारे वीर बिरसा मुंडा यांची जयंती आज साजरी होत आहे. मोठ्या उत्साहाने आदिवासी समाज व इतर सर्व समाज बांधव या जयंतीच्या निमित्ताने साजरी करण्याच्या निमित्ताने एकत्र येऊन अभिवादन देत आहेत. माझी या जयंतीच्या अनुषंगाने Maharashtra शासनाला अशी विनंती आहे की गेल्या पाच वर्षापूर्वी नांदेड येथे ही जागा बिरसा मुंडा यांच्या पुतळा भव्य पु पूर्णाकृती पुतळ्यासाठी दिलेली होती, परंतु आजपर्यंत इथे पूर्णाकृती पुतळा सर्वच सर्व महामानवांचे पुतळे आहेत, परंतु बिरसा मुंडा यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा या नांदेड जिल्ह्यामध्ये एकही नाही आहे. तर लवकरात लवकर शासनाने आढावा घ्यावा, एक चांगला वास्तुविशारद त्या ठिकाणी नेमावा आणि भव्य असा पुतळा आमच्यासाठी उभा राहावा, जेणेकरून आम्हाला खऱ्या अर्थाने पुतळ्यापाशी अभिवादन करायला आवडेल. त्याचबरोबर जे जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालय नव्या
आज पंधरा नोव्हेंबर रोजी आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती महोत्सव आज नांदेड जिल्ह्यात प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये देखील अतिशय उत्साहात साजरी करत आहोत. आज बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी ज्या असलेल्या आमचे या ठिकाणी असलेले जे पुतळ्यासाठी अधिकृत जागा त्या ठिकाणी आम्ही सर्व समाजबांधव मिळून मोठ्या उत्साह <clears throat> मोठ्या उत्साहात बिरसा मुंडा जयंती महोत्सव साजरा करत आहोत. या ठिकाणी आपण भव्य अन्नदान ठेवलं होतं, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. तसेच सर्व शासकीय, प्रशासकीय, निमशासकीय सर्व लोकांना आम्ही बिरसा मुंडा यांची प्रतिमा देऊन त्यांना बिरसा मुंडा जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे इथल्या प्रत्येक गरजू लोकांसाठी शालेय शिक्षणाचे साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच ही जयंती महोत्सव ए जवळजवळ एक महिना पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. पूर्ण खेड्यापाड्यात भ-, भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. त्याच निमित्ताने मी सर्व आदिवासी बांधवांना भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.